भांडूपमधल्या श्रीरामपाडा परिसरात दोन अज्ञातांकडून दहा दुचाकी आणि दोन चारचाकी वाहनांची जाळपोळ करण्यात आलेली आहे. जाळपोळ केल्यानंतर आरोपी फरार झालेले आहेत. काल रात्री अडीच वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली आहे. भांडूपच्या पाईपलाईनजवळ अकरा दुचाकी आणि दोन कार एका रांगेत उभ्या होत्या. याआधी अनेकदा Mumbai शहरात वाहनं जाळण्यात आली होती, मात्र त्यातल्या एकाही आरोपीला पकडण्यात पोलिसांना अद्याप यश आलेलं नाहीये.
घटना समोर आली आहे. घटना भांडूपची त्रिमूर्तीनगरची आहे. रात्री अडीच वाजता ही घटना घडली. भांडूपच्या त्रिमूर्तीनगरमध्ये पाईपलाईन जवळ पार्क केलेल्या बाईकमध्ये कोणी आग लावला आणि पळून गेला. असे दहा बाईक जाळला गेला आणि दहा बाईक नंतर जे दोन कार आहे ते दोन कारमध्येही आग लावला गेला. आपण पाहू शकतो या बाईकची स्थिती सध्या कोणत्या कंपनीचे बाईक आहे हे स्पष्ट होत नाहीये, पूर्णपणे जाळलेलं आहे. हा आपण जे नवीन ज्युपिटर बाईक आहे तो आपण पाहू शकतो, अशी स्थिती झालेली आहे. याच्या बाजूला पल्सर बाईक असा दिसत आहेत. तर जे बाईकचे पार्ट्स आहेत तेही मेल्ट झालेले आहेत. रात्री अडीच वाजताची घटना आहे आणि या घटनेमध्ये दहा बाईक आणि दोन कार असे जाळलेले आहेत. लोकांचं असं म्हणणं आहे की रात्री अडीच वाजता जेव्हा आवाज यायला सुरुवात होली आली तेव्हा लोक बाहेर पडले. आपल्यासोबत काही I witness आहे. किती वाजताची घटना आहे, काय झालं होतं, कसा माहीत पडला की इथे आग लागलेली आहे?
अडीचच्या दरम्यानची ही घटना आहे. आवाज वगैरे यायला लागले आणि आग वगैरे दिसायला लागली, धूर वगैरे यायला लागला तरी जवळपासचे जे होते ते बाहेर येऊन बघायला लागले, तोपर्यंत जळत होत्या बाईक. त्यांनी आरडाओरडा करून सर्वांना जागा केलं. तर बाकी आम्ही सर्वजण येऊन मग तो बुजवाई आग विझवण्याचा प्रयत्न केला. जवळ जे पाणी वगैरे होतं ते घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला आम्ही.
या घटनेमध्ये पोलिसांनी काही लोकांना आपल्या ताब्यात घेतलं आहे. दोन ते तीन लोक आहेत ज्यांना ताब्यात घेऊन पुढची चौकशी करतायत. या घटनेमध्ये दहा बाईक जाळलेला आहे. हा पहिली घटना नाहीये Mumbai त असा याचा पूर्वीही Mumbai त अशी घटना घडली होती. Mumbai च्या वेगवेगळ्या परिसरात बाईक आणि कार जाळण्याची घटना समोर आली होती, पण या घटनेत पोलिसांना आतापर्यंत यश मिळालेलं नाहीये. या घटनेमागे कोण लोक आहे, त्यांचा त्याने कशाला हे बाईक जाळण्याचा प्रयत्न केला हा अजून समोर आलेला नाहीये. पण सध्या पोलीस दोन ते तीन लोकांना ताब्यात घेऊन अजून चौकशी करतायत. Mryutyunjai Singh, ABP Majha, Mumbai.